नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता सोहम आणि बबलूने सांगितलेल्या एकाच सत्याने जगन्नाथ निर्दोष असल्याचे सत्य जेव्हा सारंग समोर येते आणि भैरवीने तिलोत्तमाला खोटं सांगून जगन्नाथला अडकवल्याचे सत्य जेव्हा आता अलकाने सावलीला सांगितलेलं असतं, त्याच वेळेस आता जगन्नाथ निर्दोष आहे आणि तुम्ही त्यांना सोडवा असे आता जेव्हा सावली ही सारंगला सांगते, त्यावेळेस आता सारंगची खात्री होऊन आता सारंग जेव्हा आता जगन्नाथला सोडवायला जाऊ लागतो, तेव्हा आता तिलोत्तमा सारंगला थांबवताच इकडे सारंग आता तिलोत्तमाला एकच भयानक सत्य सांगतो आणि ते सत्य आता कोणते असेल? सावली माझी बायको आणि जगन्नाथ माझा सासरा म्हणत जगन्नाथला सोडवणं माझं काम आहे आणि जगन्नाथने माझ्यावरती असा कोणताही जीवघेणा हल्ला केलेला नाही आहे हे सांगत मला सासऱ्याला वाचवलंच पाहिजे अशा स्पष्ट शब्दात तिलोत्तमाच्या अंगावर काटा आणत सारंग आता कसे जगन्नाथला सोडून पुन्हा मेंदळ्यांच्या घरी आणतो. आणि जेव्हा आता तिलोत्तमा आणि जगन्नाथ समोरासमोर येतात, त्यावेळेस आता एकच मोठा कोणता धमाका उडतो आणि सावली ही कशी खुश होते आणि जगन्नाथला सोडवताच आता सावली ही सारंगच्या आयुष्यात येऊन प्रेमाची कबुली देत सावली कशी सारंगची अस्मी होते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता ताराच्या कॉन्सर्टमध्ये लाईट गेल्यामुळे सारंग घाबरलेला असतो आणि भैरवीने आता आगीत तेल ओतून तिलोत्तमाला भडकवलेलं असतं आणि सारंगला यावेळेससुद्धा लाईट घालून जगन्नाथने मारण्याचा प्रयत्न केल्याचे खोटे आता तिलोत्तमाला सांगितलेले असते आणि त्यामुळे आता तिलोत्तमा ही पोलीस कंप्लेंट करून जगन्नाथला जेलमध्ये टाकते. इकडे आता जगन्नाथ जेलमध्ये असताना आता अलका ही खूप वाईट वाटून आता पुन्हा जगन्नाथला भेटून रस्त्याने येत असते आणि त्याच वेळेस समोरून एक कार आता अलकाला आडवी येते, तर तेवढ्यात सावली आता अलकाला बाजूला घेऊन जाते आणि आता सावली बघताच आता जगन्नाथची बायको सावलीला हे जे काही केलंय ते जगन्नाथने नसून ते भैरवीने केल्याचे सत्य आता सावलीला सांगते. तेव्हा आता सावली म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, ते नक्कीच सोडतील आणि त्यांना सोडवायला हे गेले देखील असतील. तेव्हा आता सावलीचे ते बोलणे ऐकून अलका खुश झालेली असते. इकडे आता सावली जेव्हा घरी असते तेव्हा सावलीने सारंगला जगन्नाथला सोडवण्याविषयी आता विनंती केलेली असते, पण जगन्नाथ एक घाणेरडा माणूस आहे आणि मी त्याचं काय असं वाकडं केलं की जेणेकरून त्याने माझ्यावरती असा जीवघेणा दोनदा हल्ला केला आहे, यामुळे आता तो माझ्या डोळ्यासमोर फक्त आरोपी आहे, तेव्हा मी त्याला सोडू शकत नाही असे स्पष्ट आता सारंगने सावलीला सांगितलेले असते. इकडे आता सोहम आणि बबलू हे सारंगकडे येतात, तेव्हा आता ताराच्या कॉन्सर्टमध्ये सोहमने ताराला कसं प्रपोज केलं हे सगळं आता सोहम आणि बबलू सारंगला सांगतात. आणि प्रपोज करताना इकडे बबलूने कशी लाईट घालवली आणि लाईट घालून आता सोहमने कसे ताराला प्रपोज केले आणि आपण आता भर अंधारात कसे ते प्रेमाची चिठ्ठी वाचून दाखवली हे सगळे आता सोहमने सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस ताराने आपल्या प्रेमाचा स्वीकार करून आपल्यासोबत फ्रेंडशिप केल्याचेही आता सारंगला समजले असते. आणि जेव्हा हे सत्य सारंगला समजते त्याच वेळेस आता सारंगला मोठा धक्का बसतो. आणि म्हणजे आपण जेव्हा ताराच्या कॉन्सर्टमध्ये सावलीला बघायला आलो होतो त्याच वेळेस खरी लाईट तर या सोहम बबलूने घालवली आणि तेव्हा आपल्याला अंधाराची भीती वाटली आणि मग आपल्याला सावलीने वाचवलं हे सत्य आता सारंगला चांगलंच समजून सारंगची खात्री झालेली असते. आणि तेव्हा आता आईने विनाकारण जगन्नाथजीवरती आरोप करून त्यांना जेलमध्ये टाकले आणि सावली सांगत होती तेच खरं होतं आणि जगन्नाथ हे निर्दोष आहे आणि त्यांनी आपल्यावरती कोणताही हल्ला केला नाही हे सत्य सारंगसमोर येतो. पटकन आता सारंग हा सावलीला म्हणतो की मला सत्य कळालंय आणि मी ताबडतोब जगन्नाथला सोडून आणतो आणि सगळी तयारी करून आता सारंग तिलोत्तमाकडे येतो. आणि आता तिलोत्तमासमोर येताच आता सारंग हा जगन्नाथला सोडवायला चाललेला असल्याचे तिलोत्तमाला समजते आणि पटकन आता तिलोत्तमा सारंगला थांबवते. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की मला डावलून आणि माझा असा अनादर करून तू जाऊ शकत नाही सारंग, अरे मी तुझी आई आहे, तेव्हा तू माझ्यावर विश्वास ठेव. तर आता सारंग म्हणतो की आई, त्या जगन्नाथजीने अशी कोणतीही चूक केली नाही आणि असा कोणताही त्याने माझ्यावर हल्लाच केला नव्हता. तुला जगन्नाथचा नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे, पण सत्य हेच आहे की जगन्नाथजीने माझ्यावर हल्ला केला नव्हता आणि त्यासाठी मी जगन्नाथला सोडूनच आणेल. तिलोत्तमा म्हणते की अरे सारंग, तू काय बोलतोयस, तुला कळतंय का? तो माणूस आपल्या नावाला कलंक आहे, कलंक, आणि त्याने आपल्या घराला धुळीस मिळवण्याचं चालवलंय. तेव्हा आता सारंग म्हणतो की हे बघ आई, काही जरी झालं ना तरी सावली माझी बायको आहे आणि सावलीने त्यांना बाप म्हणून मानलेलं आहे. तेव्हा आता सासऱ्याच्या नात्याने मला त्यांना सोडवावंच लागेल आणि त्यांची यामध्ये काही चूक नाही. आई, तू समजून का बरं घेत नाही? तू आता काही जरी सांगितलं तरी सुद्धा मला बायकोच्या नात्याने आणि इकडे सासऱ्याचे कर्तव्य पूर्ण करून जगन्नाथजींना सोडून आणावंच लागेल. असे म्हणत सारंग आता जगन्नाथला सोडवायला गेलेला असतो. आणि जात असताना आता इकडे तिलोत्तमा म्हणते, प्लीज सारंग, मला असं डावलून जाऊ नकोस, मी तुला विनंती करते की त्या जगन्नाथला सोडू नकोस. पण काही एक न ऐकता सारंग आता जगन्नाथला सोडवायला जातो आणि इकडे आता सारंग हा जगन्नाथला सोडवायला आल्याचे कळताच जगन्नाथला खूप आनंद झालेला असतो. आणि त्या क्षणी आता तिलोत्तमाने केलेली कंप्लेंट आता मागे घेत सारंगने जगन्नाथला सोडवलेलं असतं. आणि आता इकडे सावली ही अलकाला समजावून पुन्हा घरी आलेली असते आणि सारंग येण्याची वाटच बघत असते. सारंग सरांनी जगन्नाथजींना सोडवलं असेल का असे विचार आता सावलीच्या डोक्यामध्ये येत असते आणि तेवढ्यात सारंग आता जगन्नाथला सोडून अखेर मेंदळ्यांच्या घरी आणतो, कारण जगन्नाथने सांगितलेले असते की मला सावलीला भेटायचं आहे. आणि पटकन आता जगन्नाथ हा दरवाजासमोर येताच इकडे सावलीला खूप आनंद झालेला असतो आणि त्याच वेळेस तिलोत्तमा जगन्नाथला बघताच तिलोत्तमाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. सारंगने जगन्नाथला सोडवलं हे वास्तव सत्य जेव्हा आता तिलोत्तमा समोर बघते त्याच वेळेस आता तिलोत्तमाच्या अंगावर काटा आलेला असतो आणि हा मुलगा या सावलीच्या पूर्ण आहारी जाऊन बायकोच्या नात्याचा याने स्वीकार केलाय आणि सासऱ्याचे नात्याचे कर्तव्य पूर्ण करून याने आज या जगन्नाथला देखील सोडवलं. आणि आता पटकन आता ऐश्वर्याचे बोलणे तिलोत्तमाला आठवलेले असते आणि ऐश्वर्याने सांगितलेले असते की मॉम, ती पोरगी आपल्या सारंगला कधी जाळ्यात अडकवील ना हे कळणार सुद्धा नाही आणि मग सारंगसुद्धा त्या पोरीचा बायको म्हणून स्वीकार करील आणि मग त्या मुलीला बेडरूममध्ये सुद्धा घ्यायला मागे पुढे बघणार नाही. आणि हे आता ऐश्वर्याचे बोलणे खरं ठरत असल्याचे सत्य तिलोत्तमाच्या लक्षात येऊन तिलोत्तमाच्या अंगावर सरकन काटा आलेला असतो आणि समोर आता सारंगने जगन्नाथला सोडून आता समोर आणलेले असते आणि सगळ्यात मोठा धमाका आता तिलोत्तमासमोर उडालेला असतो. तर आता जगन्नाथला सोडून आणताच आता सावलीचे सारंगवरचे प्रेम सावलीसमोर येऊन सावलीसुद्धा आसमी बनून कशी आता सारंगला प्रेमाची कबुली देते हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.